नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज रोजी आपण या आपल्या चॅनलमध्ये माहिती बघणार आहोत शेणखताची. शेणखताचा वापर कसा करायचा काय त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. तर चला आपण माहितीसाठी सुरुवात करूया. जमिनीची सुपीकता जर टिकवून ठेवायची असेल तर सेंद्रिय कर्ब म्हणजे सेंद्रिय खत अत्यंत महत्त्वाचं आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढविण्यासाठी सेंद्रिय खताचा वापर केला जातो. आपल्याकडे सेंद्रिय खतामध्ये जास्तीत जास्त शेणखताचा वापर करताना दिसून येतो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे घरची जनावरे असतात. या जनावरांकडून घरचं शेणखत आपल्याला सहज उपलब्ध होतं. त्यामुळे शेतकरी हे शेणखत उकिरड्यातून उपसून थेट शेतामध्ये पसरवतात. पण हे शेणखत व्यवस्थित कुजलेलं नसतं, त्यामुळे या शेणखताचा पिकाला फायदा होण्यापेक्षा बऱ्याच वेळा नुकसानसुद्धा होतं. आता तुम्ही म्हणाल की नुकसान कसं होतं, तर हे न कुजलेलं जे शेणखत असतं तर या शेणखताच्या माध्यमातून हुमणी कीड वाढू शकते आणि त्याचा बराच अडचणीचा तोटा शेतकऱ्याला झेलावा लागू शकतो. आणि तुम्हीसुद्धा बऱ्याच वेळा बघितलं असेल की हुमणी जी कीड आहे तर ती शेणखताच्या माध्यमातून जास्तीत जास्त पसरते आणि तिचा प्रादुर्भाव वाढीस लागतो. काही शेतकऱ्यांना वाटतं शेतात शेणखत टाकलं की झालं, आता जमिनीला काही देण्याची गरज नाही, पण तसं नसतं शेतकरी मित्रांनो. रासायनिक खताच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर शेणखतातून मिळणाऱ्या अन्नद्रव्यांचे प्रमाण हे खूप कमी असतं, पण शेणखतामध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत उपयुक्त सूक्ष्मजीवाच्या वाढीसाठी अनुकूल असं वातावरण तयार होतं आणि या अनुकूल वातावरणामुळे जमिनीतील जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या पिकाच्या वाढीसाठी अत्यंत गरजेचे आहेत आणि जे आपल्या पिकांना वाढीसाठी त्यांच्या पोषणासाठी मदत करत असतात, तर त्यांच्यासाठी शेणखत हे खूप मोठा रोल प्ले करतं. थोडक्यात शेणखत हे भूसुधारक म्हणून सुद्धा काम करतं. शेणखतामुळे जमिनीत ॲझोटोबॅक्टर, स्फुरद, विरघळवणारे जीवाणू यासारखे अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू वाढतात. तुम्ही जर नियमित शेणखताचा वापर करत असाल तर जमिनीत गांडुळाचंही प्रमाण वाढतं आणि गांडुळाचा फायदा काय आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण गांडुळाचा आपल्याला बराच फायदा आहे. गांडुळामुळे जमीन सुपीक होते आणि शेणखताचा दर्जा एकदम चांगला सुधारतो. जमिनीच्या सामूमध्येही अपेक्षित बदल होतात.